श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे रविवारी 2 जूनला आलेली आहे अपरा एकादशी आणि या दिवशी आपल्याला आपण काही नाही केले तरी चालेल, परंतु आपल्या घरामध्ये मात्र चुकूनही काही पदार्थ जे आहेत तर ते खाऊ नयेत. हे पदार्थ जर आपण एकादशीच्या दिवशी खाल्ले तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते नाराज होतात, त्यांची अवकृपा आपल्यावरती होत असते आणि त्यासोबत माता लक्ष्मीसुद्धा नाराज होते आणि घरातून निघून जाते. जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते तर तेव्हा आपल्या मागे मात्र संकटे, अडचणी, भोग तर हे हात धुवून लागलेले असतात आणि म्हणूनच आपल्याला अशा ठराविक दिवशी काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचे आहे. तर अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या तुम्ही एकादशीच्या दिवशी खाऊ नयेत? बघा, बऱ्याच वेळेला काही ठराविक दिवस असतात, संकष्टी असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, तर अशा दिवशी काही अन्नपदार्थ खाणे हे टाळायचे आहे. ज्या पद्धतीने संकष्टीला काही गोष्टी खाणे टाळायचे असते त्या पद्धतीनेच आपण एकादशीच्या दिवशीसुद्धा काही भाज्या घरामध्ये बनवणे तर हे सुद्धा टाळायचे आहे. तर या भाज्या कोणत्या याबद्दलची संपूर्ण माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी जी आहे तर ती रविवारी 2 जून रोजी आहे आणि या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते, एकादशीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती दूर व्हावी तसेच भूत प्रेत बाधेपासून मुक्ती मिळावी यासाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. तसेच एकादशीचे व्रत केल्यामुळे अनेक पापांपासून आपली मुक्तता होते, आपल्या पापांचा नाश होतो आणि या व्रताने घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्याला सौभाग्य लाभत असतं. सर्व व्रतांमध्ये एकादशीचे जे व्रत आहे तर ते अत्यंत खास मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अपरा एकादशी जी आहे तर ती रविवारी 2 जून 2024 रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होणार आहे आणि 3 जूनला पहाटे 2:41 समाप्ती होणार आहे. आणि हे जे व्रत आहे तर ते 2 जूनला पाळले जाणार आहे. तसेच या वेळेला रविवारी अपरा एकादशीला आयुष्यमान योग जो आहे तर तो सुद्धा जुळून आलेला आहे. सकाळी 5:23 ते दुपारी 12:12 हा योग असणार आहे. आणि या वेळेमध्ये जर आपण श्रीहरी विष्णूंची पूजा केली तसेच या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर विष्णूंचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहेत. जे कोणी उपवास करतात तर त्यांच्यासाठी तुम्ही उपवास करताना काही नियमांचं पालन करणंसुद्धा गरजेचं आहे आणि उपवास जो आहे तर तो 3 जूनला सोडायचा आहे. आता बघा, आपण कोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या एकादशीच्या दिवशी खाऊ नयेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे अजून अशा कोणत्या चुका आहेत ज्या एकादशीला आपल्याकडून नकळतपणे घडत असतात. एकादशीला आपण उपवास करा किंवा करू नका, परंतु काही असे पदार्थ आहेत जे धर्मशास्त्रामध्ये सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहेत. म्हणजे या पदार्थांचे एकादशीच्या दिवशी सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. त्यामध्ये प्रामुख्याने आहे तो म्हणजे तांदूळ. तांदूळ जो आहे तर तो तामसिक पदार्थामध्ये येतो आणि या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे वर्ज्य मानलेले आहे. त्यामुळे तांदळाचा भात असेल, तांदळापासून बनलेले पदार्थ असतील तर याचा आपल्याला वापर करायचा नाही, म्हणजे आपल्याला या गोष्टी चुकूनही खायच्या नाहीत. आणि हे नियम आपल्याला 2 जून आणि 3 जून तर असे दोन्ही दिवस पाळायचे आहेत, कारण एकादशी तिथी या वेळेला दोन्ही दिवसांमध्ये आलेली आहे. तसेच कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ तर याचं सेवनसुद्धा आपल्याला पाळायचं आहे. कांदा लसूण हा सुद्धा तामसिक पदार्थामध्ये येत असतो. यानंतर आहे ते म्हणजे घेवडा. घेवडा जे आहे तर ते जर आपण एकादशीच्या दिवशी सेवन केलं, घेवड्याची भाजी वगैरे जर आपण एकादशीच्या दिवशी खाल्ली तर श्रीहरी विष्णू नाराज होतात आणि आपले जे संतान आहे, आपली जी मुले आहेत तर त्यांना त्याचा त्रास होत असतो आणि म्हणूनच आपल्याला घेवडासुद्धा खायचा नाही. यानंतर आपल्या जीवनामध्ये वाईट परिणाम होऊ नयेत असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एकादशीच्या दिवशी वांगी खाणेसुद्धा टाळायचे आहे. याप्रमाणेच आहे ते म्हणजे मुळा, मसूर आणि तूर, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा एकादशीच्या दिवशी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. यानंतर तुम्ही जर मोहरीच्या तेलाचा जेवण बनवण्यासाठी वापर करणार असाल तर एकादशीच्या दिवशी तो चुकूनही करू नका, म्हणजे मोहरीचे तेल जे आहे तर ते खाणेसुद्धा टाळायचे आहे. तसेच आहे ते म्हणजे बार्ली. बार्ली जे आहे तर ती सुद्धा तामसिक अन्नपदार्थामध्ये येत असते आणि तामसिक अन्नपदार्थाच्या सेवनामुळे आपला क्रोध वाढतो, राग वाढतो, उत्तेजनता वाढते आणि म्हणूनच तामसिक अन्नपदार्थ खाणे आपल्याला टाळायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा एक पदार्थ किंवा असं एक आपण नेहमी खात असतो परंतु एकादशीच्या दिवशी या गोष्टीला स्पर्शही करू नये, तो म्हणजे मांसाहार. मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तुम्ही जर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार आणत असाल आणि मांसाहार करत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही कष्ट करा किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मेहनत करा, श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपल्यावरती कधीही प्रसन्न होणार नाहीत. तुम्ही कितीही साग्रसंगीत त्यांची पूजा करा, कितीही मोठी उपासना करा, परंतु जर तुम्ही एकादशीच्या दिवशी मांसाहार करत असाल तर मात्र तुम्हाला याचे जे भोग आहेत तर ते आयुष्यामध्ये कधी ना कधी भोगायलाच लागत आहेत आणि मग आपल्यालाच कळत नाही की आपण हे कशाचे परिणाम भोगत आहोत. त्यामुळे चुकूनही मांसाहार हा आपल्याला एकादशी तिथीला घरामध्ये करायचा नाही. यानंतर आपल्याला काही चुका या दिवशी करायच्या नाहीत, जसं की या दिवशी तुळशीचं सुद्धा व्रत असतं, त्यामुळे तुळशीला पाणी घालू नये.
तुळशीला स्पर्श करू नये. विष्णूंच्या नैवेद्यासाठी किंवा विष्णूंना अर्पण करण्यासाठी लागणारी सर्व तुळशीपत्रे आपल्याला 1 जूनला म्हणजे आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत, कारण तुळशीपत्र कधीही शिळं मानलं जात नाही आणि याचाच वापर आपल्याला दुसऱ्या दिवशी एकादशीच्या पूजेमध्ये नैवेद्यामध्ये करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. एकादशीच्या दिवशी शक्यतो दिवसा झोपणे टाळायचे आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याप्रमाणेच खोटे बोलणे, कोणाचाही अपमान करणे, एखाद्या व्यक्तीला दुखावणे या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. आणि या दिवशी आपल्याला चुकूनही नारळ जो आहे तर तो मात्र फोडायचा नाही. तुम्हाला जर देवाला नारळ फोडायचा असेल किंवा तुम्हाला घरामध्ये भाजीसाठी जर नारळ हवा असेल तर चुकूनही एकादशी तिथीला नारळ जो आहे तर तो फोडू नये.